पाचोरा मनसे कार्यकर्त्यातर्फे विद्यार्थ्यांचे दाखले तात्काळ मिळावे तसेच इतर कामे जलद गतीने व्हावी यासाठी नगरपालिका कार्यालयात मनसे कार्यकर्त्यांची धडक. पाचोरा येथील मनसेचे पदाधिकारी, शहराध्यक्ष व इतर कार्यकर्ते यांच्याकडे नगरपालिका संदर्भात विद्यार्थ्यांना दाखले व इतर कागदपत्र लवकर मिळत नसल्यामुळे त्याची दखल घेऊन मनसेचे कार्यकर्ते नगरपालिका कार्यालयात गेले व तेथे त्यांनी ठिय्या आंदोलन करून घोषणा देऊन आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी गादी टाकून गांधी स्टाईलने आंदोलन सुरू केले असता त्या आंदोलनाची दखल नगरपालिकेचे चीफ ऑफिसर श्री मंगेश देवरे साहेब व संबंधित अधिकारी श्री दुर्गेश गायकवाड यांनी सर्व कार्यकर्त्यांना बोलावून सर्वांच्या समस्या सोडवण्यासाठी तात्काळ संबंधित कर्मचाऱ्यांना आदेश दिले. तसेच विद्यार्थ्यांच्या शाळेचे दाखल्यासंदर्भात काही अडचणी असल्यास समक्ष भेटावे, सर्वांना दाखले मिळतील यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात येणार असून असे त्यांनी आश्वासन दिले आहे. यावेळी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष श्री प्रशांत पाटील, पाचोरा तालुका अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर ठाकरे, पाचोरा शहराध्यक्ष श्री ऋषिकेश भोई, श्री शुभम पाटील, तालुका संघटक श्री जितेंद्र नाईक, पाचोरा शहर सरचिटणीस कृष्णा दुंदुले, शहर संघटक श्री निलेश मराठे, शहर उपाध्यक्ष श्री यश रोकडे, श्री वाल्मिक जगताप तसेच अनेक पदाधिकारी उपस्थित होते.